दर्यापूर ते अकोला मार्गावरील घोडेगाव फाट्याजवळ अवैध जनावरांची तस्करी करणारे वाहन पलटी होऊन वाहनातील चालकासह 6 जनावरांचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना आज सोमवार रोजी सकाळी 5 वाजताच्या सुमारास उघडकीस आलेली आहे. अमरावती ते अकोला दर्यापूर मार्गे दररोज मोठ्या प्रमाणात अवैध जनावरांची तस्करी केल्या जात आहे. या संदर्भात पोलीस प्रशासनाने कारवाई करून सुद्धा जनावरांची तस्करी का थांबत नाही? मागील काही महिन्यांपूर्वी मूर्तिजापूर मार्गाने अशाच प्रकारे अवैध जनावरांची तस्करी करत असतानाचा एक ट्रक पोलिसांनी पाठलाग करून पकडलेला होता. त्यामध्ये तब्बल 30 ते 35 जनावरांची सुटका करण्यात आलेली होती. परंतु तीच घटना आज पुन्हा सोमवार रोजी सकाळी 5 वाजताच्या सुमारास घडलेली आहे. दर्यापूर शहरातून अकोलाकडे चारचाकी वाहन क्रमांक MH 30 BD 3815 मध्ये 11 जनावर अवैधरित्या कोंडून भरधाव वेगाने जात असतानाचा ट्रक गोडेगाव फाट्याजवळ टायर फुटला व सदर वाहन रस्त्याच्या कडेला जाऊन पडले. यामध्ये वाहन चालकाचा घटनास्थळी मृत्यू झाला, तर 6 जनावरे सुद्धा दगावलेली होती. उर्वरित जनावरांवर डॉक्टरांच्या माध्यमातून उपचार करण्यात येत आहे, तर वाहनातील 2 व्यक्ती घटनास्थळावरून फरार झाल्याची माहिती समोर आलेली आहे. घटनास्थळी दर्यापूर पोलीस व शिवसेना जिल्हाप्रमुख गोपाल पाटील अरबट यांचे कार्यकर्ते दाखल होऊन अपघातातील मृतकाला रुग्णालयात दाखल करण्यात आले व पलटी झालेले वाहन जेसीबीच्या माध्यमातून बाहेर काढण्यात आले. मात्र अशा प्रकारे दररोज दर्यापूर ते अकोला मार्गे अवैध जनावरांची तस्करी होत असताना सुद्धा वरिष्ठ अधिकारी यावर कारवाई करण्यास असमर्थ का ठरत आहेत, असा प्रश्न आता हिंदुत्ववादी संघटनेने उपस्थित केलेला आहे. एकीकडे हिंदुत्वाच्या नावावर संपूर्ण देशात राजकारण केलं जात आहे, तर दुसरीकडे अशा प्रकारे अवैध जनावरांची तस्करी होऊन सुद्धा राज्याचे मुख्यमंत्री, गृहमंत्री व पोलीस प्रशासन कारवाई करण्यास असमर्थ का ठरत आहे, हा सुद्धा एक प्रश्न निर्माण होत आहे. किरण होले, Janvikas News, दर्यापूर. अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या Janvikas News चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.